ग्रामस्थांनो, मला वाटतं लोकांपेक्षा आपण स्वतःचंच वाईट चिंतावं. माझा जो पृथ्वीवरचा भो बोज दिवस आहे एकोणीस सप्टेंबर, जर पुढच्या वर्षी मी जिवंत असलो तर निश्चितच तुमच्या रोहिणी गावामध्ये येऊन तो दुखवटा साजरा करेन. तुम्ही म्हणणार आहो स्वतःबद्दल असं अशुभ काय बोलता, तर ते मान्यवर जे आहेत ज्यांच्या तोंडून ही वाणी निघाली तर ते सहज बोलता बोलता बोलून गेले. मनुष्य असेल किंवा नसेल पण विचार अमर राहायला पाहिजेत आणि ते विचार माझ्याकडे सहज रेकॉर्ड झाले. असो, तर आपण ही गोष्ट हसण्यावर एवढ्याकरताच घेतली की आता या ठिकाणी मी बऱ्याचशा समित्या एकत्र दाखवलेल्या आहेत. जसं आरोग्य आहे, शिक्षण आहे, कर आहे, दारूबंदी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, पॅरामेडिकल गट आणि पुन्हा तुमच्या नऊ समित्या आहेत. त्यामध्ये पद्मश्री सुभाष पाळेकर कृषी पद्धती अशी एक समिती निर्माण करावी आणि तुम्ही ग्राम लोक त्याला सक्षम आहात. कारण पुन्हा त्याचं भाषण माझ्याकडे आहे. आपले भास्करराव पेरे साहेब म्हणतात की ग्रामसभेनं घेतलेला कुठलाही ठराव हायकोर्टसुद्धा त्याचा आदर करतात. तर असो, आता आपण या मुद्द्याकडे येऊया की ह्या एवढ्या समित्या मी एकत्र कशा दाखवल्या. तर आपल्याला जेव्हा समाज परिवर्तन करायचं आहे तर त्यामध्ये प्रामुख्यानं तप सेवा सुमिरन, साध्या आहारातून सर्व आरोग्य, आणि हे काही कर्मकांड किंवा थोटांग नाही. एकोण सहा हजार पाचशे वर्षापूर्वीची ही विद्या एकोणीसशे सहासष्टमध्ये स्वर्गीय नाथ बंधुदास राज्यपाल यांनीसुद्धा तिचा आदर केला. एकोणीस मार्च दोन हजार तेरामध्ये राज्यपाल महोदय मध्य प्रदेशाने सर्व आमदारांना ती शिकवली. अशाच रीतीनं ध्यान असो की शेती पद्धती असो, हे आपल्याला प्रथम आपला अहंकार आणि गर्व सोडून आपल्याला त्याची माहिती करून घ्यावी लागेल. कारण कोणीतरी आला, सांगितलं आणि झालं असं होणार नाही. आणि तुम्ही तर आता अनायासे डिजिटलमध्ये सर्वप्रथम आहात. तर आता माझं हे भाषण जे विचार आहे हे तुम्ही घरी दहा दहा वेळा ऐकू शकता. उदाहरणादाखल आता आरोग्य, शिक्षण, कर समिती आहे. तर ह्या आरोग्य समितीचे लोक काय बाबा ही विद्या, याला समांतर आनंदीमा, बी व्ही चव्हाण, जया दिलीप काळे मॅडम किंवा आपल्या नाशिकचे किरण वाटारे साहेब किंवा जे विद्येचं आयोजन करतं त्या हेमांगी पाटील मॅडम यांच्याकडून तुम्हाला माहिती मिळवावी लागेल, सतत अपडेट राहावं लागेल आणि तशी अंमलबजावणी करावी लागेल. जसं आता मी या ठिकाणी म्हटलं की आपल्याकडे अंदाजे सहाशे व्याधीग्रस्त लोक आहेत, तर त्यापैकी कोल्हापूरला याला किती पाठवता येतील याचं आपल्याला चिंतन करावं लागेल. त्यांचा आर्थिक स्तर कसा, काय त्यांची मानसिकता आहे का. समजा सहाशेपैकी दोनशे म्हणतील की नाही नाही आम्हाला काही करायचं नाही, तर ते दोनशे वगळून चारशेंचा विचार करावा लागेल. किंवा आपल्याला हे जाणं शक्य नसेल तर किरण वाटारे हा देव माणूस यांचा कसा फायदा घेता येईल, कारण सात दिवसाचं शिक्षण ते एका दिवसामध्ये आपल्याला बदलवू शकतात, मात्र आपली इच्छा पाहिजे. मात्र त्यांच्यासाठी जर आपण या प्रत्येक व्यक्तीला दान दिलं की हे फुकट ते फुकट, तर ते फलदायी होणार नाही. हा सुद्धा मुद्दा लक्षात घ्या. त्यानंतर ह्या ज्या अंगणवाडी सेवक किंवा आशा वर्कर आहेत, तर मी ग्रुपवर पंतप्रधान मोदी साहेबांना जे स्थूलपणा किंवा ढेरपोटेपणा आपल्या ग्रामीण भाषेत किंवा इंग्लिशमध्ये ओबेसिटी असतं, त्यांना लोक धड माहिती देत नाहीत आणि ते चुकीचंच स्टेटमेंट करतात की दहा टक्के तेल कमी करा म्हणजे पोटं कमी होतील वगैरे वगैरे. तसं नाही, तर ते तुम्हाला समजून घ्यावं लागेल. दुसरं असं की विदिशा मध्य प्रदेशच्या महिलेचं उदाहरण मी दिलेलं आहे, त्याचं पत्र तुम्हाला टाकतो की कसं आपण भारत देशाला नॉर्मल डिलिव्हरीचं धोरण देऊ शकतो. आणि म्हणूनच सरपंच साहेबांशी बोलताना वारंवार माझ्या मना बोलण्यामध्ये एक शब्द होता की भारत माता निष्ठावान. कारण काय होतं, आपण चार बुकं शिकलो की आपला इंग्रजी अहवालावर, स्टेटमेंटवर याच्यावर खूप श्रद्धा असतं. आणि हे मी स्वतः जाहीर सांगतो की मला असं वाटलं की अभय बंग हे सहज ही विद्या समजून घेतील, मात्र ते इंटरनॅशनल रिपोर्ट आणि हे आणि ते ते याच्यावर इतके व्यस्त होते की ते एका फटक्यात बोलून गेले, I don't believe this. तर या ठिकाणी मी तुम्हालाच एक छान उदाहरण सांगतो की जे तुमची श्रद्धा आणि निष्ठा वाढवू शकतं. आपले राजेंद्र भारूड जे आहेत ते याच भागामधले आहेत आणि ते आठव्या वर्गात असताना त्यांच्या पायाला गँग्रीन झालं होतं, मोठा असा फोड झाला होता आणि त्यांचा पाय कापायचं ठरवलं. त्यांची आई एकशे एकोणतीस रुपये घेऊन धुळे की कुठल्या दवाखान्यात आली, मात्र त्या दिवशी ते डॉक्टर मुंबईत येणार होते, ते बारा वाजताचे तीन वाजले तरी आले नाहीत. आणि मग शेजारी बसलेली एक महिला बोलली, अगं हे बाजूला राम मंदिर आहे ना, तिथला पुजारी हे दुरुस्त करून देतो. आणि मग त्या राजेंद्र भारूडची आई त्या मुलाला कडेवर घेऊन गेली आणि त्या पुजाऱ्यांनी प्रश्न विचारला की बाई तुझी या विद्येवर श्रद्धा आणि निष्ठा आहे का? ती म्हणे आता मला दुसरा पर्याय पण नाही. मग यांनी भीत भीत विचारलं खर्च किती येईल? म्हणे खर्च काही नाही, तुझ्या श्रद्धा निष्ठेला पहिलं महत्त्व आहे आणि तुझी इच्छा असली तर देवाच्या पेटीत वीस पंचवीस तीस रुपये दान टाक किंवा नकोही टाकू.
तर मग तो पुजारी आणि ही आई त्यांचा तो पायाचा जो सडलेला भाग होता, अर्धा किलो त्यात सडलेलं मांस ते काढलं, ते आकाताने रडलेत जीव घेऊन. ते आई पाहत राहिली. मग त्यांनी ते दोन चार वेळा काहीतरी धुतलं आणि विशिष्ट प्रकारचं झाडपाला भरून तो पाय एका महिन्यात चांगला झाला. म्हणजे काय होतं की या ठिकाणी आपले जे डॉक्टर मंडळी आहेत त्यांना सांगावंसं वाटतं की आपण या होलिस्टिक ज्ञानावर विश्वास ठेवू नका, मात्र त्याचा एक नकारात्मकता मनात आणू नका. आणि जेव्हा आपल्यासमोर जिवंत साक्षात जागृत देवस्थान उपलब्ध आहे, Doctor Haribhau Kanade, Nagpur, M B B S, M D, forensic medicine, अनेक बक्षिसं मिळाले आणि सर्व विद्या पारंगत, ते जेव्हा या विद्येचं आयोजन करतात तेव्हा अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, पॅरामेडिकल स्टाफ या सर्वांनी तुमच्या पेशंटच्या इतर गोळ्या चालूच राहू द्या, त्याबद्दल आम्हाला काही म्हणणं नाही, मात्र त्या पेशंटला एनिमा, वमन, सोळा तास उपवास, ग्रीन ज्यूस, दुपारी कच्चा ज्यूस, चार वाजता कारल्याचा ज्यूस, संध्याकाळी एक भाकर, तीन वाट्या भाजी, एक वाटी जेवण असा आग्रह करा. कारण जेव्हा मी देशभर फिरत राहतो तर मोठं कॉर्पोरेट हॉस्पिटल आणि त्या ठिकाणी या तप सेवा सुमिरनचे एक मॅडम ॲडमिट झाली आणि ते डॉक्टर बोलले आता ह्या सहा महिने I C यूतून बाहेर निघू शकत नाहीत. आणि मग या कुटुंबियांनी ही जी मी आहार प्रणाली तुम्हाला सुरुवातीलाच पाठवली ती अप्लाय करायचा प्रयत्न केला तर डॉक्टर लोक चिडले, वैतागले, त्यांनी नाही म्हटलं. परंतु मंडळी हो, कोणतंही समाज परिवर्तन समाज प्रतिकारशिवाय होत नाही. या लोकांनी सांगितले की आम्ही तुम्हाला बिलं भरतो, आमच्या पेशंटचं काय होईल आम्ही जबाबदार. आणि जो पेशंट सहा महिने उठू शकत नव्हता तो तीन महिन्यांनी चालू लागला. आणि अशा रीतीनं मग ते कॉर्पोरेट हॉस्पिटलचे डॉक्टरसुद्धा खजील झाले आणि त्या त्यांनी या विद्येचं महात्म्य मान्य केलं. तर म्हणून या गावामध्ये मी हा प्रोजेक्ट विशेष राबवायला आलो, कारण आपले जे पुस्तकी ज्ञान आहे ते एवढं कोटीला पोहोचलेलं आहे की मी एका संचालक आरोग्य क्षेत्रात भेटायला गेलो, ते ऐकायलाच तयार नव्हते. ते म्हणत की माझ्याकडे जेव्हा एवढे पुस्तकी पुरावे आहेत तर I don't believe this. तर म्हणून या ठिकाणी माझ्या बोलण्यात वारंवार चरणस्पर्श, भारतमाता निष्ठा हे शब्द येतात, कारण मी जग पाहिलेलं आहे, जग पाहत आहोत, ते अनुभव माझ्या गाठीशी आहेत आणि ते इतके प्रचंड अनुभव आहेत की त्याच्यावरच दिवसभर तुम्ही त्या क्लिप वाचू शकत नाही. माझ्याकडे पाच हजार क्लिप आहे, त्यापेक्षा तुम्ही जर असं म्हटलं की अहो सांगा बरं दात कसे दुरुस्त होतील, तर ज्योती माहूरकर यांची अर्ध्या तासाची क्लिप आहे, जिज्ञासूंनी जरूर पहा, ती मी इथं लिंकमध्ये टाकत आहोत. त्या म्हणतात की त्यांना गर्भाशय काढल्यामुळे हार्मोन इम्बॅलन्स झालं आणि डॉक्टरांनी बोलले, अगं ज्योती तुझे वरचे सोळा दात काढू आणि तिथं कवडी बसू. ते म्हणत की बाई काय वाटेल ते कर, पण आता माझ्याकडे पैसे नाहीत. आणि म्हणता म्हणता त्या या विद्येला एक वर्ष त्यांना त्याच्या नशिबात आलं. जेव्हा त्या एक वर्षांनी त्या डॉक्टरांकडे गेल्या तर त्या बोलल्या, अगं ज्योती तू जगातलं कुठलं औषध घेतलं? हे बोललं, अगं काय झालं? म्हणजे तुझे दात एकदम पक्के झाले, इंटरनॅशनल औषधसुद्धा असं नाही. तर मला या विद्येच्याबद्दल एवढं हे करायचं नाही, परंतु आपण सकारात्मक व्हा. जे या ठिकाणी समिती आणि ह्या आरोग्य समितीच्या अभ्यासू स्त्री पुरुष निश्चितच नागपूर, कोल्हापूर, नाशिक विविध मार्गातून ज्ञान मिळवतील, विश्वास मिळवतील आणि आपण हे अप्लाय करूया. तर अशा रीतीनं तुमच्याकडून ही अपेक्षा आहे. आता ज्या सुभाष पाळेकरनी आपलं आयुष्य या कृषी पद्धतीसाठी वाहून घेतलं, तर जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मीटिंग भरवल्या आणि Indian Council of Agriculture Research यांना विचारलं की मी दुसऱ्यांदा निवडून येताना शेतकऱ्यांना आश्वासन दिलं की तुमचं उत्पन्न दुप्पट वाढवीन, तर ते लोक बोलले नाही, आम्हाला काहीच त्याच्यात शोध लागला नाही, कसं करता येईल. मग कुठलं हे शास्त्र, ते शास्त्र, ते शेतीशास्त्र, आणि मग एकरी काय तर दोनशे गाड्या शेणखत टाका, जे प्रॅक्टिकली शक्यच नाही, असं कुठलं ते वेगवेगळे शास्त्र होऊन गेले. आणि मग सुभाष पाळेकरांनी सांगितलं की ही जी मी आयुष्यभर झिजून तब्येत प्रक शोधून काढली विथ सायंटिफिक प्रूफ, त्याची सत्तेचाळीस सेकंदाचीच क्लिप मी इथं टाकतो. तर यामध्ये जीवामृत, घनजीवामृत, पंचामृत, आच्छादन, वापसा अशा प्रकारचे हे आहेत उपाय. आणि म्हणून हे अवलंबात आणण्यासाठी, त्याचा अभ्यास करण्यासाठी खरोखरच आपल्यामध्ये सुभाष पाळेकर कृषी पद्धती समिती ही नवीन समिती स्थापन करावी लागेल आणि तो पुढे देशाच्या अडीच लाख ग्रामपंचायतींना आदर्श होईल. मात्र आज समाज परिवर्तनाचं पाऊल तुम्हाला उचलावं लागेल, कारण भास्करराव पेरे म्हणतात की जेव्हा आपल्याला बक्षीस मिळतं तेव्हा ते अधिक नवीन जबाबदारी घेण्यासाठी असतं. ते भाषणसुद्धा मी इथं जोडत आहो. जेव्हा आपल्याला बक्षीस मिळत नाही तर आपण चुका शोधून आपल्या कार्यक्षमता वाढवायची असते. तर एवढे बोलून मी या ठिकाणी आरोग्य आणि शेतीचा विषय थांबवतो आणि ध्यानाचा विषयसुद्धा पहिल्या एका क्लिपमध्ये घेतलाच, तोही आपण शांतपणे विचार करा.
आणि असे आपण मी अंगणवाडी सेविका, मी आशा वर्कर, मी शिक्षण, माझा संबंध नाही, संसाराशी सर्वांशी संबंध आहे. आणि म्हणून एक मत एक दिलानं काम करूया. आणि एवढे बोलून मी हे विचार इथं थांबवतो.